हा मूळचा गेल्या पंचवीस वर्षापासूनचा बालेकिल्ला शिवसेनेचा. या बालेकिल्ल्यात वहिनी कुठली आपल्याला चिंता करायची गरज नाही. आणि एक आवर्जून सांगू इच्छितो, आताच खरंच विवेक देशमुखनी सांगितलं, ही निवडणूक लोकसभेची आहे. ह्याच्या माध्यमातून आपले कृपया ग्रामपंचायतचे भानगडी किंवा ग्रामपंचायतच्या निवडणुका किंवा यांच्या दारातलं झाडलं आणि याच्या दारात सडा टाकला, धुऱ्यासाठी भानगड, शेतीसाठी भानगड, झाड तोडलं, कृपया काढू नका. हात जोडून विनंती आहे आपणाला. एकीकडे देशासाठी ऊन, वारा, थंडी, पाणी अशा सीमेवर अहोरात्र आपल्यासाठी, आपल्या सुरक्षेसाठी जागण्यासाठी शिवसेनेचा कडवा शिवसैनिक उभा आहे आणि एकीकडं लहारीचा अंत आतंकवादी म्हणलं तरी काही वावगं होणार नाही. आपल्याला रिव्हॉल्वर घेऊन एक ते अठरा तारखेला बटन दाबायचं आहे रिव्हॉल्वरचं. कोण निवडायचा आपणच ठरवा. ह्या माणसासाठी काय कमी केलं होतं शिवसेनेनं, बाळासाहेबांनी ह्या माणसासाठी काय केलं होतं? गेल्या सतत पंधरा वर्ष आमदार, एकदा नाही, दोनदा नाही, तीनदा सतत. ठीक आहे, मी समजू शकतो पाच वर्षात आमदार काही करू शकणार नाहीत, कारण कालावधी कमी आहे. लोकसभेत सुद्धा नरेंद्र मोदी भाई पंतप्रधान म्हणून पाच वर्ष फार कमी आहे बंधूंनो. आज जरी एखाद्या दोन तीन वर्षापूर्वी कामाला मंजुरी जर मिळाली तर ते प्रत्यक्षात यायला कालावधी लागते. कमीत कमी मला तरी वाटते आणखी पाच वर्षाचा तरी ठीक आहे. पाच वर्षाच्या नंतर त्यांचं कार्य जर चांगलं राहील तर पुढचा विचार, परंतु पाच वर्ष कोण्याही माणसाला कमी झाले असं माझं वैयक्तिक मत आहे. ह्या माणसाला सतत पंधरा वर्ष आपण निवडून दिलं आणि ते सुद्धा ह्या सर्कलनं अडीच पावणे तीन हजाराची लीड असायची, परंतु या सर्कल मधून, निवघा बाजार सर्कल मधून, तळणी सर्कल मधून दहा दहा हजाराची लीड बांधवांना दिलेली आहे. पण एवढंच नाही, वेळोवेळी त्यांनी फक्त गद्दारीचं काम केलेलं आहे. मी उदाहरणासहित देतो. एमएलसीचं उदाहरण सर्वांना मागच्या बैठकीत मी सांगितलं होतं. आबा वानखेडेला एमएलसी ला उभं केलं, दिवाळीचा सण होता, दिवाळीला त्यांचं भोजन असायचं फार्म हाऊसवर. नांदेडचे नगरसेवक सर्व जमले होते, जिल्हा परिषद सदस्य जमले होते. एमएलसी म्हणल्यानंतर तुम्हाला खालच्या मंडळीला माहित नसेल, परंतु वरच्या मंडळीला माहित असते.
जे ऐन वेळेला फॉर्म आबा वानखेडेचा दोन कोटी रुपये घेऊन विड्रॉल करून घेतला आणि अमर राजूरकरला बिनविरोध निवडून दिलं मागच्या वेळेस. असा हा माणूस प्रत्येक वेळी त्यांचं मॅनेजचं काम. दोन हजार नऊ ला मी सुद्धा विधानसभा लढवली. दोन हजार नऊ ला आमदार हेमंत पाटलांनी सुद्धा निवडणूक लढवली. दोन हजार नऊ ला नजरदानी साहेबांनी सुद्धा विधानसभा उमरखेडची लढवली. मी साक्षीदार आहोत त्या घटनेचा. वानखेडे साहेबाच्या घरी अक्षरशः मुंडकं टोकून त्यांना बी फॉर्म दोन हजार नऊ ला मिळाला होता, त्यांना बीजेपीचा मिळाला होता, मला शिवसेनेचा मिळाला होता. अक्षरशः हात जोडून नजरदानी साहेब त्यांच्या डोक्यावर मुंडकं ठेवून ढसा ढसा रडायला. परंतु ते गंगाखेडचा विठ्ठल गायकवाड नावाचा माणूस आणून त्यांच्याकडे मुबलक माल घेऊन उमरखेडमध्ये उभा केला. मी साक्ष म्हणजे तिथं साक्षीदार होतो. धडधडला साहेब नका हो म्हणे, असं पाप करू नका साहेब, तुमचे हात जोडतो, तुमचा लोकसभेचा मी प्रचार केलेला आहे. परंतु हा माणूस ऐकला नाही, निर्दयी. त्या गंगाखेडचे ते माणूस आता हयात नाही, गंगाखेडचे विठ्ठलराव गायकवाडच ना. तिथं उमरखेडमध्ये राखीव मतदारसंघ आहे, ते मातंग समाजाचे होते, त्यांना उभं केलं तिथं, त्यांच्याकडून पैसे घेतले. आणि हेच नाही तर आमच्या अनिता वहिनी, अनिता सुभाषराव वानखेडे आमच्या वहिनी आजही त्यांना म्हणून त्यांना प्रचाराचं नारळ फोडायला महागावला पाठवलं, त्यांच्यावर गुन्हा सुद्धा दाखल झाला होता आचारसंहिता. आजही माझ्या सत्तावीस लोकांवर, सत्तावीस गाड्यावर दोन हजार नऊचे गुन्हे दाखल आहेत. म्हणजे हे चालूच राहते. परंतु त्यांचा गुन्हा मागच्या वेळेस एका वर्षापूर्वी नील झाला. तुम्हाला वाटलंच पुराव्या सहित देतो. म्हणजे एकीकडे सेना बीजेपीची युती असते वेळेस त्यांनी विठ्ठलराव गायकवाडला उमरखेडमध्ये उभं करायची गरज नव्हती ना, परंतु पैशासाठी काही हा माणूस करू शकतो हा आपल्याला सर्वांना माहित आहे. एकीकडे आता राजश्री वहिनी इथं हजर आहे, तुती म्हणून मी कधीच करणार नाही. मी काही गोष्टी हनुमंतरायाच्या दरबारात आहोत, आपण खोटं सांगणारच नाही. केले म्हणजे मी एवढ्यासाठीच सांगायलो की बाबा ठीक आहे, आमचा जरी क्लासमेट असला, मी आम्ही तिथं शाळेत होतो श्री दत्त हायस्कूल तळणीला, म्हणजे हे का आपल्या जिल्ह्यातले नव्हतं असा काही विषय नाही. बंधूंनो लक्ष करा, तीन जिल्ह्यात आणि परभणी जिल्ह्याचा जिंतूरचा काही भाग, म्हणजे चार चार जिल्ह्यात ही लोकसभा विभागलेली आहे. आज यवतमाळ जिल्हा, तिथले दोन विधानसभा आहेत, दोन तालुके आहेत. यवतमाळ जिल्ह्यातले दोन तालुके, नांदेड जिल्ह्यातले चार तालुके, तिकडे हिंगोली जिल्ह्यातले पाच तालुके, म्हणजे असं अकरा तालुक्याचा आणि परभणीचा जिंतूरचा काही भाग, साडेचारशे किलोमीटर लांबीची लेंथ असलेला विधानसभा लोकसभा मतदारसंघ आहे. त्याच्यामुळं असं समजू नका की उमेदवार आपल्याकडे आला, आपणच उमेदवार. आज आपल्याला देशाच्या सुरक्षेसाठी मोदीची गरज आहे आणि तिथले मोदीच्या पंतप्रधान करण्यासाठी एक एक मताची गरज आहे. या माणसानं काय केलं आपण लोकसभेत पाठवल्याच्या नंतर?
एकदा तरी तोंड लोकसभेत उघडलं नाही, एकही एकदाही तोंड उघडलं नाही लोकसभेत प्रश्न उपस्थित करण्यासाठी. तोंड उघडलं लोकसभेत ते माणिकचंदी माणिकचंद नावाची ते पुडी भेटते गुटक्याची, असं टाकण्यासाठी तोंडात, एवढ्यासाठी तोंड उघडलं, बाकी कुठलंही याचं कार्य नाही. सतत पंधरा वर्ष आमदार करून कुठलं एक तरी काम सांगा सांगायसारखं आहे? एकही काम नाही. आज देशोधडीला यांच्या माध्यमातून सतत पंधरा वर्षे, लक्षात घ्या, सत्ता होती त्यावेळेस सुद्धा डीएड बीएड कॉलेज यांच्या काळात झाले नाही, लॉ कॉलेज झालं नाही, इंजिनिअरिंग कॉलेज झालं नाही, कुठलंच कुठलंही शैक्षणिक दृष्टिकोनातून काहीही करू शकले नाही. कारण शेवटी अशिक्षित ते अशिक्षितच राहणार, यांच्या माध्यमातून कुठलंही झालं नाही. आम्ही त्या मी जाहीर इथं आपणाशी माफी मागतो की या कामाच्या पापाचे वाटेकरी आम्ही आहोत. आम्ही एवढ्यासाठीच आहोत की आम्ही तुम्हाला त्यांना मतदान करायला लावलं सतत पंधरा वर्षे त्यांना आणि लोकसभेला पाच वर्षे. अहो साधं उदाहरण घ्या, मी त्या दिवशी सुद्धा सांगितलं होतं वाल्या पोळ्याची गोष्ट. त्यांच्या घरच्या पत्नीला त्यांना सर्वांना विचारलं त्यांनी की बाबा ह्या पापाचे वाटेकरी कोणी आहेत का, तर सगळ्यांनी नकार दिला. पण मी जाहीर सांगतो, तुम्हाला नेऊन फसविण्याचा पापाचे वाटेकरी आम्हीच आहोत, हे जाहीर जाहीर सभेत कबुली द्यावी. काय दृष्टिकोन आहे? काय M S M I D C मध्ये जागा एखादी अक्वायर्ड केली का त्यांनी पंधरा वर्षाच्या काळामध्ये? सांगायला कुठलीच जागा नाही. मग उद्योग तर सोडा या माणसावर, बरं कशासाठी पाहिजे याला? वीस वर्ष सत्ता भोगली शिवसेनेच्या नावावर, आता कशासाठी पाहिजे? आणखी काय करणार आहे? बिलकुल हा माणूस काही करणार नाही, फक्त थापाड्या गप्पा. माणूस फिरला की त्याची टिंगल उचललीच म्हणून समजा, केवढा असो, किती जवळचा असो. अशोकरावची करते, उद्या राजू सातव साहेबांची करते, कोणाचीही करते, त्याला काही देणं घेणं नाही. तंबाखूला चुनन टिंगलीला उतान. आपण याच्यावर बोलून कृपया आम्हीच फसवलं तुम्हाला, परंतु याच्या पुढे आम्ही विनंती करतो की अशा माणसाला मी साधं उदाहरण देतो. आज हेमंत पाटलांनी पाच वर्षात, साडेचार वर्षात झाले, साडेचार वर्षात गोदावरी मल्टीस्टेट काढून काय केलं? चौदाशे आपल्याच लोकांना कोणीतरी, मग एक एखादा शिपाई असेल त्याला वीस हजार असेल, त्याच्या माध्यमातून एखादा क्लॅरिकल असेल त्याला पंचवीस हजार असेल, कोणाला पन्नास हजार असेल, चौदाशे लोकांना नोकऱ्या दिल्या. बंधूंनो, या माणसाचा दूरदृष्टिकोन आहे आणि असे सुशिक्षित माणसं तिथं पाठवणं गरजेचं आहे, कारण त्यांच्यात काहीतरी डोक्यात असते, परंतु ह्या माणसाच्या डोक्यात नाही बंधूंनो. दुसरा महत्वाचा मुद्दा बऱ्याच आहेत त्यांच्या सांगण्यासाठी. त्यांच्या मतदारसंघात मी मी अनुवानी या सदराखाली प्रत्येक जिल्हा परिषदच्या मुलाला एक पॅरागॉन कंपनीचे अतिशय उत्तम बुटाचे सॉक्स सहित वाटप केले जिल्हा परिषदच्या मुलाला. म्हणजे एक एक त्यांचा उपकार स्तुती करायसारखा आणि हे सांगतात की इकडचा उमेदवार इकडचा कोण्या कोण्या जिल्ह्याचा, यवतमाळ जिल्ह्याचा आपण नांदेडचो दहा वर्ष जिल्हा प्रमुख म्हणून त्यांनी काम केलं, म्हणजे नांदेडचेच आहेत ना. नोकरी असते वेळेस बाप इंजिनियर होते, युपीपी डिव्हिजन मध्ये येळेगावला जन्म झाला, तिथून बदली तळणीला झाली, तळणीला शिक्षण घेतलं, तिथून बदली हिंगोलीला झाले, हिंगोलीला गेले, तिथून बदली नांदेडला झाले. शाखा प्रमुख ते महापालिकेचे सदस्य, त्याच्यानंतर सिनेट सदस्य म्हणून काम केलं, त्याच्यानंतर दोन हजार नऊ ला माझ्यासोबत त्यांना विधानसभेत पराभव करावा लागला, परत त्यांना दोन हजार चौदा मध्ये मी सांगतो मागची एक आता सहज आठवलं म्हणून दोन हजार नऊ ला मी सुद्धा उमेदवार होतो, परंतु ठीक आहे त्यांनी आम्ही सर्वांनी आष्टीकर साहेबाला शब्द दिला, केदारनाथ मंदिरात शब्द दिला, आम्ही शब्द पाळला आणि ह्यांनी सुद्धा ऐन वेळेला कसा धोका दिला ते बघा. आणि मला सुद्धा त्यांनी आमिष दिलं होतं. आता तामस्याचा माणूस आहे नारेवाड, नारेवाड नावाचा ग्रामपंचायत सदस्य आहे तामस्याचा, ते माझ्या समोर साक्षीदार आहे. त्यांना सांगितलं की नाही मला दोन हजार चौदाची विधानसभा मला लढवा म्हणून, मी म्हणून शब्द दिला, म्हणजे किती बेमान किती आहे माणूस हा. दोन हजार नऊ ला केदारनाथ मंदिरात शब्द देऊन हा माणूस म्हणते की मला दोन हजार चौदा ला इलेक्शन लढा. मी म्हणलो नाही, मला ते पटत नाही, मी शब्द दिलेला आहे ना आष्टीकर साहेबाला, आम्ही शब्द पाळणार. मला सांगा हा माणूस ऐन वेळेला त्याला इतर लोकसभेला हरल्याच्या नंतर सुद्धा उत्तरची उमेदवारी दिली होती, तिथला बीफॉर्म फाडून त्या माणसानं लात मारली. बरं बघा या माणसाचं कसं आहे ते. आणि तिकडून अशोकराव साहेबांच्या माध्यमातून किती पैसे घेतले आम्हाला माहित नाही, परंतु पाच वर्षे आमची जे काही आमचे जिल्हा परिषद सदस्य राहतो बंधूंनो, चौसष्ट जिल्हा परिषदची जिल्हा परिषद सदस्यांची संख्या चौतीस जागा जिल्हा परिषदला निवडून यायला, परंतु ह्या माणसानं भास्करराव पाटील खतगावकरच्या आम्ही साक्षीदार आहोत. आष्टीकर साहेबा सुद्धा संक्रांतीच्या दिवशी बैठक लावली होती, आम्ही तिळाच्या पोळ्याचं तिथं खतगावकर साहेबांच्या घरी जेवण घेतलं, परंतु ह्या माणसानं युती होऊ दिली नाही. दुसरी बैठक झाली, कुठेही हेच फाटा मारत राहील, जिल्हा परिषदेवर भगवा फडकला असता. जर शिवसेना आणि बीजेपीचे आज आमचा एकच एकच वाघ आहे, इथं बसलेले आमचे कल्याणकर नगर महानगरपालिकेत सत्तेचाळीस जागा शिवसेना आणि बीजेपीचे दोन्ही जर एका जागी गेले तर सत्तेचाळीस महापालिका आपल्या ताब्यात आली, परंतु युती झाली नाही युती, परंतु जिल्हा परिषदला तर यांनीच युती होती नाही. आमची सगळी वाट लावलेली आहे पाच वर्ष सतत. कालचीच बाजार समिती घ्या, या माणसानं पॅनल उभा केला, सतत पाच वर्ष काम करून ऐन वेळेला फक्त पैशासाठी आणि पैशासाठी दगा तो करतो. आणि.